Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास इयत्ता आठवीचे गणित शिकवत आहे आणि त्यामध्ये आपण बारावं प्रकरण चालू केलेलं आहे, एकचल समीकरणे, सराव संच बारा पॉईंट दोन. तर त्यातले आपण बरेचसे उदाहरणं बघितलेले आहेत, पाच उदाहरणं आपण बघितलेले आहेत. आता आपण सहावं उदाहरण बघत आहोत. बघा, सहाव्या उदाहरणामध्ये काय सांगितलं त्यांनी, एका नाट्यगृह एका नाट्यगृहावर नाटकांची दोनशे रुपये दराची व शंभर रुपये दराची काही तिकिटे विकली गेली. दोनशे रुपये दराच्या तिकिटाची संख्या शंभर रुपये शंभर रुपयाच्या तिकिटाच्या संख्येपेक्षा वीस तिकिटे जास्त खपली. दोन्ही प्रकारच्या तिकिटातून नाट्यगृहाला सदोतीस हजार रुपये मिळाले. तर शंभर रुपये शंभर रुपयाची किती तिकिटे विकली गेली? तर शंभर रुपयाची काही तिकिटे आणि दोनशे रुपयाची काही तिकिटे अशी तिकिटे विकून एकूण नाट्यगृहाला किती मिळालेले आहे, पैसे किती मिळाले आहेत, तर सदोतीस हजार रुपये मिळालेले आहेत. तर त्यातमध्ये त्यांनी सांगितलं की शंभर रुपये दराचं जे तिकीट आहे, शंभर रुपयाची तिकिटे किती विकली गेली. आता दोनशे रुपये, शंभर रुपयाची आणि दोनशे रुपयाची तिकिटं विकलेली आहेत. तर त्यात त्यांनी सांगितलं, आपल्याला जे प्रश्न विचारलेला आहे तर तो विचारलेला आहे की शंभर रुपयाची किती तिकिटे विकली गेली. मग आता आपल्याला काय काढायचं, शंभर रुपयाची किती तिकिटे विकली गेली हे काढायचं आहे. म्हणून आपण काय करायचं, शंभर रुपयाची तिकिटे एक्स विकली गेली असं आपण मानू. आता ही शंभर रुपयाची तिकिटे किती विकली गेली हे आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण काय करायचं, ती आपण एक्स मानू. आणि दोनशे रुपयाची तिकिटे दोनशे रुपयाची तिकिटे कि किती विकली गेलेली आहेत, तर ह्या शंभर रुपयाच्या तिकिटापेक्षा वीसने अधिक विकलेली गेली आहेत, म्हणून एक्स अधिक वीस. दोनशे रुपयाच्या तिकिटाची विक्री किती झाली मग, एक्स अधिक वीस. शंभर रुपये तिकिटाच्या विक्रीतून, मग शंभर रुपये तिकिटाच्या विक्रीतून किती पैसे मिळाले त्यांना, तर शंभर गुणिले एक्स म्हणजेच शंभर एक्स मिळाले. आणि दोनशे रुपयाच्या तिकिटामधून किती मिळणार आहेत त्यांना, एक्स अधिक वीस रुपयाच्या तिकिटाच्या विक्री विक्रीतून मिळालेली रक्कम जी आहे तर ती आहे दोनशे गुणिले एकशे दोनशे गुणिले एक्स अधिक वीस. मग याचा आपण काय करू, याला सोडून घेऊ. तर मग दोनशे गुणिले एक्स म्हणजे दोनशे एक्स आणि दोनशे गुणिले वीस म्हणजे चार हजार. तर ह्या ह्या दोनशे रुपयाच्या तिकिटातून आपल्याला किती पैसे मिळाले त्याच्यातले, दोनशे एक्स अधिक चार हजार एवढे. दोन्ही प्रकारच्या तिकीट दोन्ही प्रकारच्या तिकीट विक्रीतून सदोतीस हजार रुपये मिळाले, बरोबर. मग आता आपण याची बेरीज करू, कोणती, शंभर रुपयाचे तिकीटं आणि दोनशे रुपये तिकीटं, बरोबर एकूण आलेली ती रक्कम. मग शंभर रुपयाचे शंभर रुपयाची शंभर एक्स आणि दोनशे रुपयाचे दोनशे एक्स अधिक चार हजार. मग आता या दोन्हीची बेरीज करून घेऊ आपण अगोदर. दोनशे आणि तीनशे, आपलं दोनशे आणि शंभर तीनशे आणि अधिक चार हजार. मग चार हजार काय होतील, इकडे गेल्याच्यानंतर ते काय होतील, वजा होतील. म्हणजे तीनशे एक्स बरोबर तेहतीस हजार. तर मग आता आता आपल्याला एक्सची किंमत काढायची. एक्सची किंमत म्हणजेच आपल्याला शंभर रुपयाची किती तिकिटे मिळ विकली गेली ते आपल्याला कळणार आहे त्याच्यातून. मग हे तेहतीस हजार गुणिले तीनशे, म्हणून हा हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, मग राहिलं तीन, तीन एक तीन, तीन एक तीन, एकशे दहा. एक्स बरोबर एकशे दहा. एक्सची किंमत किती आली मग आपली एकशे दहा. आणि एक्स काय मानलेलं आहे आपण त्याच्यातून, शंभर रुपयाचे जे तिकीटं विकले आहेत, शंभर रुपयाची किती तिकीट विकली गेली आहे त्यासाठी आपण एक्स मानलेलं आहे, म्हणजे एकशे दहा ही तिकिटे विकली गेलेली आहेत. शंभर रुपयाची एकशे दहा तिकिटे विकली गेली आहेत. आलं लक्षात आपण एक्सची किंमत कशी काढली तर हे आपण या पद्धतीनं हे हे समीकरण तयार केलं आणि समीकरण आपण हे सोडवलेलं आहे. अशा पद्धतीनं हे सहावं उदाहरण आपलं झालं. आता आपण सातवं उदाहरण बघूया. तर बघा आपण आता सातवं उदाहरण बघत आहोत. तीन क्रमागत नैसर्गिक संख्येपैकी सर्वात लहान संख्येची पाचपट आणि सर्वात मोठ्या संख्येची चौपट चौपटीपेक्षा नऊने अधिक आहे, तर त्या संख्या कोणत्या? आता तीन क्रमागत नैसर्गिक संख्यांपैकी सर्वात लहान संख्या सांगितली, संख्येची पाचपट आणि सर्वात मोठ्या संख्येची चौपट चौपटीपेक्षा नऊने अधिक आहे, तर त्या संख्या कोणत्या? आता त्या संख्या विचारल्या तर आपल्याला त्या संख्या काढायच्या. तर मग आपण काय करू, तर त्या संख्या काढायच्यात आपल्याला. तर त्यासाठी तीन क्रमागत नैसर्गिक संख्यांपैकी तीन क्रमागत नैसर्गिक संख्या संख्यापैकी सर्वात लहान संख्या सर्वात लहान संख्या सर्वात लहान संख्या आपण काय करू, एक्स मानू, एक्स मानू. आता त्याचे तीन क्रमागत संख्या दिलेल्या आहेत, तर त्या तीन क्रमागत संख्यापैकी सर्वात लहान संख्या जी आहे तर ती आपण काय म्हणू, एक्स मानू. मग ती आपण एक्स मानली तर त्या क्रमागत तीन संख्या कोणत्या होतील मग, त्या क्रमागत तीन संख्या तीन संख्या आपण सर्वात लहान एक्स मानली, मग ही सर्वात लहान एक्स ही एक आणि हिच्यापेक्षा मोठी या क्रमागत संख्या असल्यामुळे काय करावं लागणार आपल्याला? एक्स अधिक एक आणि नंतर काय करावं लागणार आपल्याला? एक्स अधिक दोन. ह्या तीन क्रमागत संख्या झाल्या. आलं लक्षात आता तुमच्या? आपण तीन क्रमागत नैसर्गिक संख्यांपैकी सर्वात लहान संख्या एक्स मानली, बरोबर. त्यानंतर त्या क्रमागत तीन संख्या एक्स, एक्स अधिक एक आणि एक्स अधिक दोन अशा ह्या तीन क्रमागत संख्या झाल्या. किंवा तुमच्या लक्षात येण्यासाठी याला कंसामध्ये टाका, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाणे ही पहिली संख्या, ही दुसरी संख्या आणि ही तिसरी संख्या, ह्या तीन क्रमागत संख्या झाल्या. आता सर्वात मोठ्या संख्येची चौपट काय सांगितलं त्यांनी? सर्वात मोठ्या संख्येची चौपट चौपटीपेक्षा नऊने अधिक. चौपट अगोदर आपण चौपट काढू द्यायची, सर्वात मोठ्या संख्येची चौपट. मग सर्वात मोठ्या संख्येची चौपट काय येईल आपल्याला? आता ही ही तिसरी जी संख्या आहे ही सर्वात मोठी आहे, म्हणजे एक्स अधिक दोन ही संख्या सर्वात मोठी आहे. तर या संख्येची काय विचारलेली आपल्याला? या संख्येची सर्वात मोठ्या संख्येची चौपट म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? एक्स अधिक दोन या संख्येची आपल्याला काय करावं लागेल? ही चार पट इथे लिहून, चौपट म्हणजे इथे चार लिहावं लागतील आपल्याला. मग काय होईल ही चौपट? याचा गुणाकार करून घेऊ आपण, चार एक्स अधिक आठ ही झाली सर्वात मोठ्या संख्येची चौपट. बरं, सर्वात लहान संख्येची सर्वात लहान संख्येची सर्वात लहान संख्येची किती सांगितली त्यांनी? पाच पट, पाच पट. आता सर्वात लहान संख्या कोणती आपण मानलेली आहे? एक्स मानलेली आहे. मग काय येईल ती? पाच एक्स, पाच पट म्हणजे पाच एक्स. तर मग सर्वात मोठ्या संख्येची चौपट आपण काढली एक्स चार एक्स अधिक आठ. सर्वात लहान संख्येची पाचपट आपण काढली पाच एक्स. तर उदाहरणात दिलेल्या अटीनुसार, उदाहरणात ज्या अटी दिल्या आहेत त्यानुसार, उदाहरणात दिलेल्या अटीनुसार अटीनुसार म्हणजे आपल्याला या उदाहरणात दिलेल्या अटीनुसार आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला याचं एक समीकरण तयार करायचं आहे. मग समीकरण कसं तयार होईल?
पाच एक्स ही पाच पाच पटीची सांगितली, पाच एक्स बरोबर चार एक्स अधिक आठ, चार एक्स अधिक आठ ती कितीने मोठी आहे चौपटीपेक्षा? नऊने अधिक आहे, म्हणून इथं नऊ लिहावं लागतील आपल्याला. आलं लक्षात? मग आता काय होईल याचं? पाच एक्स बरोबर चार एक्स अधिक आठ आणि नऊ सतरा. मग आता हे आपल्याला फक्त एक्सची किंमत आपल्याला काढायची. तर एक्सची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे जे एक्स आहेत तर हे पाच, हे इकडचे चार एक्स, चार एक्स आपल्याला इकडचे इकडं आणावे लागतील. म्हणजे काय होईल, हे पाच एक्स वजा चार एक्स बरोबर सतरा. मग एक एक्स बरोबर काय, पाचमधून चार गेले, खाली किती राहिले, फक्त एक्स राहिले, म्हणून एक्स बरोबर किती आले मग सतरा. एक्स बरोबर एक्सची किंमत किती आलेली इथं फक्त सतरा. म्हणून सर्वात लहान संख्या इथं लिहा, म्हणून सर्वात लहान संख्या सर्वात लहान संख्या बरोबर सतरा. ही सर्वात लहान ही संख्या आलेली आहे सतरा. मग आता तीन क्रमागत संख्या सांगितल्यात आपल्याला. मग तीन क्रमागत संख्या काय, तीन तीन नैसर्गिक तीन तीन क्रमागत नैसर्गिक संख्या नैसर्गिक संख्या. जर यात ही सर्वात लहान जर असेल समजा, तर मग आपल्याला काय करावं लागेल, सतरा, अठरा आणि एकोणीस ह्या तीन क्रमागत नैसर्गिक संख्या होतील. आलं लक्षात? या पद्धतीनं आपण ह्या तीन क्रमागत संख्या काढलेल्या आहेत. आलं लक्षात? आता याच्यानंतर आपण नंतरचं उदाहरण बघू. तर बघा, राजूने एक सायकल आठ टक्के नफ्याने अमितला विकली. राजूने एक सायकल काय केली, आठ टक्के नफ्याने अमितला विकली. अमितने चोपन्न रुपये खर्च करून ती दुरुस्त करून घेतली. अमितनं काय केलं, ती विकत घेतल्याच्यानंतर चोपन्न रुपये तिला खर्च लावला आणि ती दुरुस्त करून घेतली. ती सायकल त्याने निखिलला अकराशे एक हजार एकशे चौतीस रुपयांना विकली. या अमितनं काय केलं, पुन्हा ती सायकल दुरुस्त करून घेतल्यानंतर ती सायकल एक हजार एकशे चौतीस रुपयांना विकली. तेव्हा अमितला नफा किंवा तोटा झाला नाही. त्यानं ही विक्री केल्याच्यानंतर त्याला नफाही झाला नाही आणि तोटा पण झाला नाही, तर तो लेवलमध्ये राहिला. तर मग विचारलं त्यांनी, तर राजूने ती सायकल किती रुपयांना खरेदी केली होती? आता सुरुवातीला आपण राजूने जी खरेदी केलेली सायकल आहे तर त्या सायकलची किंमत दिली का? नाही. तर ती किंमत आपल्याला काढायची सांगितलेली आहे. त्यांनी फक्त सांगितलं की राजूने एक सायकल आठ टक्के नफ्यानं अमितला विकली. मग त्यावर अमितनं काही खर्च केला आणि अमितनं ती सायकल विकून टाकली अकराशे चौतीस रुपयाला, पण त्यावेळेस त्याला नफा किंवा तोटा काही पण झाला नाही. मग त्यांनी विचारलं की राजूने ती सायकल किती रुपयांना खरेदी केली होती. मग आपण आता काढू की राजूने, आपण काय करू आता, राजूने ती सायकल कितीला खरेदी केली होती मानू आपण एक्स रुपयांना खरेदी केली होती असे मानू. मग लिहू आपण, राजूने ती सायकल राजूने ती सायकल एक्स रुपयाला एक्स रुपयाला खरेदी केली होती असे मानू. कितीला खरेदी केली होती त्यांनी? फक्त एक्स रुपयाला असं आपण मानू. राजूला मिळालेला नफा, राजूला मिळालेला नफा, राजूला नफा किती मिळालेला आहे? तर राजूला नफा मिळालेला आहे आठ टक्के. मग त्यांनी सायकल केवढ्याला खरेदी केली ती? एक्स रुपयाला. मग त्याला नफा झालेला आहे त्याच्यावर, म्हणून काय करावं लागणार आपल्याला? आठ टक्के नफा झालेला आहे म्हणून भागिले शं शंभर. मग आपल्याला काय मिळेल त्याच्यापासून? तर त्याला किती नफा मिळाला तर तो नफा आपल्याला याच्यातून काढता येईल. आठ टक्के म्हणजे किती? तर मग हे काय होईल याचं? आठ एक्स छेद शंभर म्हणजेच एक्स बरोबर आठ छेद शंभर. शंभरचे किती आता कितीनं भाग जाईल याला आपण? हे एक्स कायम राहतील, तर आता कितीनं भाग जाईल याला? चारनं देऊ आपण भाग. चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, तर याला शून्य, चार दोन्ही आठ, इथं राहिले दोन आणि चार पंचे वीस, म्हणजेच दोन एक्स छेद पंचवीस. राजूला किती नफा मिळालेला आहे मग? राजूने राजूची विक्री किंमत, राजूची विक्री किंमत, विक्री किंमत बरोबर एक्स अधिक दोन एक्स छेद पंचवीस. तर ही दोन एक्स छेद पंचवीस. मग आता आपल्याला काय करावं लागेल, याचं याचा तिरपा गुणाकार करावा लागेल, म्हणजे याचे छेद समान करून घ्यावं लागतील आपल्याला. छेद समान करून आपण याचे, तर मग हे काय होतील, इथं पंचवीसनं गुणावं लागेल, पंचवीस एक्स अधिक दोन एक्स छेद पंचवीस बरोबर पंचवीस आणि पंचवीस आणि दोन एक्स बरोबर सत्तावीस एक्स छेद पंचवीस. अमितची खरेदी किंमत, मग यानं विकली आणि अमितची खरेदी किंमत खरेदी किंमत बरोबर सत्तावीस एक्स छेद पंचवीस एवढ्याला अमितनं ही विकत घेतली. कोणाकडून घेतली विकत? राजूकडून विकत घेतली. तर त्यावेळेस त्याला काय झालेलं आहे, ह्या अमितला, अमित आता याला अकराशे किती लावणार, याला एक हजार एकशे चौतीस रुपयांना तो निखिलला विकून टाकेल, चोपन्न रुपये त्याच्यावर खर्च करील. अमितला आलेला खर्च, अमितला आलेला खर्च याच्यामध्ये आपल्याला मिळवावा लागेल सत्तावीस एक्स छेद पंचवीस अधिक चोपन्न रुपये. हा चोपन्न रुपये त्याला आलेला खर्च आहे. तर मग याच्यासुद्धा आपल्याला काय करावं लागेल, इथं सुद्धा छेद समान करून घ्यावं लागतील. म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला, सत्तावीस एक्स अधिक चोपन्न गुणिले पंचवीस छेद पंचवीस हे आपल्याला सोडून घ्यावं लागेल. सत बरोबर की यानं कितीला विकलेली ती अकराशे चौतीस रुपयाला.
थोडंसं गडबड झाली, थोडंसं बंद. तर अमितला आलेला खर्च हा सत्तावीस एक्स छेद पंचवीस अधिक चोपन्न. तर मग आता हे समीकरण आपलं तयार झालं. ह्या समीकरणाचं आपल्याला आता हे सोडवायचं आहे की सत्तावीस छेद पं सत्तावीस छेद पंचवीस सत्तावीस एक्स छेद पंचवीस बरोबर. आता ही जी चोपन्न आहे तर चोपन्न इकडे गेल्याच्यानंतर काय होतील, वजा होतील. अकराशे चौतीसमधून चोपन्न गेले, मग किती राहिले आता हे सत्तावीस एक्स छेद पंचवीस बरोबर चोपन्न गेले तर किती राहिले तिथं दहाशे ऐंशी, दहाशे ऐंशी रुपये राहिले. मग आता एक्सची किंमत काढायची आपल्याला, एक्स बरोबर किती, एक्स. तर एक्सची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एक्स दहाशे ऐंशी दहाशे ऐंशी. आता हे हे जे पंचवीस आहेत तर हे पंचवीस इकडं गुणिले होतील, गुणिले पंचवीस आणि भागिले किती होतील, भागिले होतील सत्तावीस. तर मग हे आपल्याला सोडवायचं आता. तर यांचं काय करायचं आता आपल्याला हा भागाकार करायचा सत्तावीस. तर कितीनं भाग जाईल आता याला, सत्तावीस दहाशे ऐंशी गुणिले पंचवीस भागिले सत्तावीस. तर याला आपण तीन न भाग देऊ, तीन नव सत्तावीस, तीन त्रिक नऊ, तीन सख तीन सख अठरा बरोबर नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, छत्तीस म्हणजे चाळीस गुणिले पंचवीस, शून्य शून्य पंचवीस चौक शंभर. म्हणजे एक्सची किंमत किती आली, एक्स बरोबर एक हजार. मग ही एक हजार काय आलेली एक्सची किंमत, म्हणजेच राजूने ती सायकल कितीला खरेदी केली होती, राजूने ती सायकल एक हजार रुपयाला खरेदी केली होती. मग इथे लिहा, राजूने ती सायकल एक हजार रुपयास खरेदी केली होती. खरेदी केली होती. आलं लक्षात? अशा पद्धतीनं आपण हे उदाहरणसुद्धा सोडवलेलं आहे. तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.